सिद्धेश्वर नागरी सहकारी पतसंस्था इमारत नूतनीकरण उद्घाटन करताना पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील व आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. सोनी गावातील पन्नास लाख रुपयांच्या विकास कामाचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते लोकार्पण. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून करण्यात आलेल्या मिरज तालुक्यातील सोनी गावातील पन्नास लाख रुपयांचा विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा सोमवारी सकाळी संपन्न झाला. त्याचबरोबर पंडित नाना पाटील विविध कार्यकारी सहकारी सोसायटी सोनी व सिद्धेश्वर नागरी सहकारी पतसंस्था इमारतीचा नूतनीकरण उद्घाटन सोहळा पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील व मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. तसेच माजी सरपंच ज्येष्ठ नेते पंडित नाना पाटील यांचा ऐंशीव्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल संपन्न झालेल्या नागरी सत्कार सोहळ्यास माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कार्य व पालकमंत्री सांगली जिल्हा माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे, ज्येष्ठ नेते मार्गदर्शक पंडित नाना पाटील, नूतन सोसायटी चेअरमन राजेंद्र जंगम, माजी जिल्हा परिषद सभापती राजेंद्र माळी, भाजपा विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, नूतन सोसायटी व्हाईस चेअरमन आनंदराव पाटील, करोली एमचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ अण्णा पाटील, डोंगरवाडी सरपंच दीपक शिंदे, सिद्धेश्वर पतसंस्था संस्थापक chairman M N Patil sir, Rashtrawadi Ajitdada गट जिल्हा उपाध्यक्ष विष्णू गायकवाड, माजी मार्केट कमिटी सभापती जीवन पाटील, राष्ट्रवादी अजितदादा गट मिरज तालुका अध्यक्ष देवजी साळुंके, भाजपा मिरज तालुका अध्यक्ष युवा मोर्चा विक्रांत पाटील, युवा नेते पैलवान दादा धडस, सिद्धेश्वर पतसंस्था व्हाईस चेअरमन जनार्दन लेंगरे, कळंबीचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील, प्रशांत चव्हाण सर, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ मनीषा पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी यू पी एसमध्ये निवड झालेल्या ऋतुराज सतीश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. हर्षवर्धन चव्हाण, अभिनंदन पाटील, अंकुश राजमाने, सोनी भोसे, कळंबी, कानडवाडी, तानंग, करोले एम पंचक्रोशीतील बंधू भगिनी पत्रकार उपस्थित होते. अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.